नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कृष्णाई महिला ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये संस्थापक माननीय राजूभाऊ कोरे यांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध निवडणूक पार पडली. माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सौ सारिका राजकुमार कोरे, सौ प्राजक्ता नंदकुमार कोरे, सौ गीता प्रदीप बसरगे, सौ मनीषा संतोष शिंदे, सौ अर्चना चिदानंद हिरेमठ, सौ रजिया मोहम्मद साहेब मुल्ला, सौ तेजस्वी शीतल सपकाळ, सौ मंगल सुकलाल गोसावी, सौ वंदना तानाजी धनवडे, सौ प्रियंका उमेश माळी, सौ सुनीता जगन्नाथ कुल्लाळ यांची संचालक म्हणून बिनविरोध निवड झाली. याचे कामकाज कृष्णकांत कोल्हेवाड, निवडणूक निर्णय अधिकारी, सहकारी संस्था मिरज यांनी पाहिले. संस्थेचे सचिव, कर्मचारी यांचीही बहुमोल अशी साथ मिळाली. याबद्दल सर्व विजयनगर ग्रामस्थ, कृष्णाई महिला ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे सर्व सभासद यांच्याकडून खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.